आमच्या सर्व ग्राहकांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छू मिरज पूर्व भागातील आपल्या हक्काचं आपलं गंगा टेक टेकरेस्ट्रो उपलब्ध सेवा स्वतंत्र परमिट रूम अँड बियर बार सर्व कार्यक्रमांसाठी तीनशे व्यक्तींपर्यंत कॅपॅसिटीचे प्रशस्त हॉल शुद्ध शाहकारी व मांसाहारी जेवण प्रशस्त पार्किंग व्यवस्था ॲडव्हान्स पार्टीवर खास सवलत फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था लहान मुलांसाठी प्ले पार्क आमचा पत्ता हॉटेल हो गंगाटेक टेक रेस्टो अँड बार बेळंकी मिरस रोड बेळंकी प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट पाहत चांगली अपडेट माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर एन आर फाटक यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रभाग क्रमांक चार ड मध्ये अपक्ष उमेदवार डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्या अधिकृत प्रचाराचा जोरदार शुभारंभ भव्य रॅलीत शक्ती प्रदर्शन मिर शहरातील प्रभाग क्रमांक चार ड मधून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणारे डॉ महेश यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज महात्मा बसवेश्वर महाराज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले त्यानंतर अमन नगर येथील सुफी संत सय्यद शहा फ्वाजा हुसेनी चिस्ती निजामी दर्ग्याचे दर्शन घेण्यात आले ही प्रचार फेरी मिरज मार्केट परिसरातून सुरू होऊन विद्यामंदिर शाळा परिसर आंबाबाई मंदिर दर्शन ब्राह्मणपुरी ते दत्त चौक या मार्गावरून काढण्यात आली या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून शेकडो कार्यकर्ते व मोठ्या संख्येने महिला भगिनी आणि नागरिक सहभागी झाले होते संपूर्ण परिसरात डॉक्टर कांबळे यांच्या नावाचा जयघोष करण्यात आला यावेळी त्यांच्या अधिकृत निवडणूक चिन्ह लिफाफा या या चिन्हावर दाबून विजयी घोषणा देण्यात आल्या प्रसंगी नागरिकांना संबोधित करताना डॉक्टर महेश कुमार कांबळे म्हणाले की गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून नागरिकांनी हुकूमशाही सहन केली आहे ही लढाई प्रस्थापित नगरसेवक आणि सर्वसामान्य जनतेतील उमेदवार यांच्यातील सर्व जाती धर्मातील सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी आहे त्यामुळे मला निवडून दिल्यास नागरिकांना नगरसेवकांच्या दारात जाण्याची गरज भासणार नाही मी स्वतः त्यांच्या दारात जाऊन काम करून देईन अशी ग्वाही त्यांनी दिली रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाही अण्णाभाऊ साठे महात्मा ज्योतिबा फुले क्रांतिबा जो सावित्रीबाई फुले तसेच बाकीच्या सर्व महापुरुषांना वंदन करून आणि आज सांगलीमध्ये कुपवाड शहर महानगरपालिकेच्या दोन हजार सव्वीसच्या सार्वत्रिक महापालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग चार ड मधून माझ्या प्रचाराला आज सुरुवात करतोय आणि प्रचाराला सुरुवात करत असताना आपण आज मिरजेचे लोकनियुक्त आमदार डॉक्टर एन आर फाटक साहेबांच्या पुतळ्याला हार घालून आपण आज प्रचाराची सुरुवात करतोय ह्याचं कारण असं की मिरजेमध्ये आज जे रेल्वे स्टेशन आहे मिरजेतलं जे शासकीय रुग्णालय आहे हे दोन वाचवण्याचं काम हे डॉक्टर एन आर फाटकांनी केलं होतं पण याचा विसर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस या सर्व पक्षाच्या उमेदवारांना पडलेला आहे डॉक्टर एन आर फाटकांचं कुणीही आठवणही काढली नाही डॉक्टर एन आर फाटकांचं कार्य हे सुद्धा कुणी लक्षात घेतलं नाही खाजा शमना मेरासाहेब बाबांच्या या पुण्यनगरीमध्ये गणेशाच्या या मिरज शहरामध्ये नागरिकांनी गेली पंधरा वीस वर्ष हुकुमशाही सहन केलेली आहे पण सध्याच्या परिस्थितीला सर्वसामान्य जनतेमध्ये कुठेतरी बदल घडवायचा आणि नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची अशा पद्धतीची मानसिकता ही निर्माण झालेली आहे आणि ही लढाई प्रस्थापित नगरसेवक विरुद्ध सर्वसामान्य जनतेचा सर्वसामान्य उमेदवार अशा पद्धतीचे असल्यामुळं सध्याच्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार माझ्याविरोधात असणारे निरंजन आवटे असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुरस्कृत उमेदवार देशपांडे असतील यांनी गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये आता ज्या प्रभागामध्ये निवडणूक लढवत आहेत त्या प्रभागामध्ये कोणती विकास कामं केली ही प्राधान्यानं सांगणं गरजेचं आहे त्याचं कारण असं की अहमदनगरचा आमचा जो भाग आहे या मिरजेचे लोकप्रिय आमदार कैलासवासी हाफीजबाई दत्तूर साहेबांनी अहमदनगरचा जो विकास केला अहमदनगरच्या विस्तारित भागाचा विकास केला त्यानंतर डॉक्टर राजेंद्र मेहते यांनी इंद्रानगरला पाण्याची टाकी आणली गटारी केल्या स्ट्रीट लाईट केलं ला। त्यानंतर सध्या पंधरा वर्ष हे निरंजन आवटी त्यांचे वडील सुरेश आवटी हे नगरसेवक होते त्यांनी या भागामध्ये कोणत्या सुखसुविधा आणल्या ठोस कोणती कामं केली हे जनतेला सांगणं गरजेचं आहे परवा काहीतरी दत्त कॉलनीमध्ये निरंजन आवटेंनी एक सभा घेतली होती त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही कर्मूर भावराव चौकाजवळ जसा चिल्ड्रन पार्क केलेला आहे तसं चिल्ड्रन पार्क आम्ही या इंद्रानगरच्या भागामध्ये आम्ही करणार आहे मग पंधरा वर्ष तुमचा हात कोण धरला होता का त्या पंधरा वर्ष तुम्हाला इंद्रानगरच्या बाजूला असणारे ओपन स्पेस जागा माहीत नव्हती की बाबा तिथं आपण चिल्ड्रन पार्क करावं आपल्या उद्यानं विकसित करावीत पोरांसाठी क्रीडांगणं तयार करावीत व्यायामशाळा कराव्यात तुम्हाला आत्ता का वाटलं नाही निवडणुकीच्या तोंडावर जनतेला ग्रहीत धरून तुम्ही जर निवडणुका लढणार असाल तर जनता तुम्हाला पंधरा वर्ष डोक्यावर घेतलेली आहे जनता तुम्हाला पायाखाली घेतल्याशिवाय राहणार नाही आणि माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही असं सांगतो आणि आज प्रचाराचे आपण डॉक्टर एन आर फाटकांच्या पुतळ्याला हार घालून सुरुवात केलेली आहे इतर आमच्या सगळ्या महापुरुषांनासुद्धा आज आपण अभिवादन केलेलं आहे त्यामुळं ज्या जोशामध्ये आज प्रभाग चारची प्रभाग चारची निवडणूक सुरू आहे सर्वसामान्य सर्व जाती धर्मातील जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि मी सर्व या मायबाप जनतेला विनंती करतो की एकदा माझ्यासारख्या माणसाला काम करण्याची तुम्ही संधी द्या आयुष्यभर मी तुमचे उपकार विसरणार नाही आणि तुम्हाला नगरसेवकाच्या दारात जावं लागणार नाही मी तुमच्या दारात येऊन तुमची कामं करेन एवढी ग्वाही देतो थांबतो